नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा मेडशी या गावामध्ये श्री खंडोबा महाराज यात्रा होत असते. श्री खंडोबा महाराज संस्थान मेडशी व समस्त गावकरी मंडळीच्या वतीने श्री खंडोबा महाराज यांच्या यात्रेच्या दिवशी आज दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी महाप्रसादाचे वितरण. या यात्रेमध्ये श्री खंडोबा महाराज यांच्या दर्शनासाठी भाविक भक्त अनेक गावांमधून येत असतात. श्री खंडोबा महाराज यात्रा पुरातन काळापासून होत आहे. श्री खंडोबा महाराज संस्थान मेडशी येथे भव्य यात्राचे आयोजन पुरातन काळापासून सातत्याने होत आले आहे. श्री खंडोबा महाराज संस्थान मेडशी व समस्त गावकरी यांनी महाप्रसादाकरिता आपले योगदान दिले व भाविकांना महाप्रसादाचे वितरण केले. तसेच श्री खंडोबा महाराज संस्थान मेडशी संस्थाचे संचालक यांनी युग बदल न्यूज मराठीला श्री खंडोबा महाराज संस्थाबद्दल माहिती दिली.
या मेडशी गावातील एक वैभव असलेलं व या गावचं ग्रामदैवत मल्हारी मार्तंड खंडोबारायाचं अतिशय पुरातन मंदिर, आमच्या म्हणजे पिढ्यान पिढ्या या गावातील पिढ्यान पिढ्यांचं कुलदैवत असलेलं हे खंडोबा मा मार्तंड यांचं मंदिर. या मंदिरामध्ये अतिशय पुरातन काळी फार मोठी यात्रा भरायची. त्या यात्रेमध्ये आजूबाजूच्या पंचक्रोशीतील सर्व भाविक जेव्हा कुठेही यात्रा होती त्या काळापासून इथे यात्रा भरायची. मध्यंतरी आणि इथे पूर्वी बोकड बळी देण्याची पद्धत होती. साधारणतः स्वातंत्र्याच्या आसपास, स्वातंत्र्याच्या काही वर्षानंतर तुकडोजी महाराजांचं इथे आगमन झालं व राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी बोकड बळीची प्रथा बंद करून येथे गोड प्रसाद चालू केला. नंतर काही कालावधीनंतर येथील यात्रा लयास गेली. यात्रेमध्ये दोन चार पाना फुलांचे दुकान, फुटाण्याचे दुकान व दगड वाट्या वाटो वरोट्यांचे दुकान आणि बागड्याचे दुकान याच्या पलीकडे काहीही नसायचं. मग एकोणीसशे त्र्याऐंशी ब्याऐंशी त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी या दोन तीन वर्षामध्ये आम्ही दहा बारा मित्रांनी एकत्र येऊन विचार केला की यात्रा वाढवण्यासाठी काय करायला पाहिजे. तेव्हा आम्ही येथे महाप्रसाद करण्याचं ठरवलं आणि त्र्याऐंशी मध्ये एकोणीसशे त्र्याऐंशीला आम्ही पंधरा वीस मित्रांनी एकत्र येऊन एक पोतं गव्हाची पोळी आणि अर्धा पोतं म्हणजे पन्नास किलो वांग्याची भाजी एका बैलगाडीत आणून इथे प्रसाद दिला होता. त्याकाळी प्रसादाला बसायला सुद्धा लोक सापडायचे नाही. असं करत करत आज या महाप्रसादाला अतिशय भव्य रूप आलेलं आहे. हे पाहून ऊर अभिमानाने भरून येतो व या मल्हारी मार्तंडाच्या चरणी नतमस्तक होतं. या मार्तंड मल्हारी मार्तंडाचा महिमा इतका अपार आहे. इथे लांब लांबच्या गावावरून उलट लोक काही काही तर स्वतःहून काही लोक स्वतःचं नाव गुप्त ठेवून इथे अन्नदान करतात. इथे या पौष अमावस्येला या यात्रेचा भर दिवस असतो आणि या दिवशी इथे महाप्रसाद होतो. पूर्वी येथे एका मोठ्या शेतामध्ये बसून हा महाप्रसाद व्हायचा, परंतु कोरोना नंतरच्या काळामध्ये जी परिस्थिती बदलली तेव्हापासून मग आम्ही असं रांगेने प्रसाद घेणं सुरू केलं. तर आता पहा अतिशय शिस्तबद्ध रीतीने तिकडे कमी फिरवा तिकडे शिस्तबद्ध रीतीने महिला आणि इकडे पुरुष दोघंही महाप्रसाद घेत आहेत. अतिशय उन्हातान्हात लांब लांबून खेड्यापाड्यावरून, वाड्यातून, दऱ्या खोऱ्यातून लोक येतात आणि महाप्रसाद घेतात, लहान मुलांसकट व नवस फेडतात. या मार्तंड नगरीमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे आणि लव लवकरच विद्यार्थी विद्यार्थी आणि इथे नागनाथ माध्यमिक विद्यालयाचे विद्यार्थी स्वयंस्फूर्तीने अनेक वर्षापासून महिलांना मुली वाढतात, पुरुषांना मुलं वाढतात व गावातील सगळे युवक मंडळी आबालवृद्ध येथे सेवा तीन चार दिवसापासून खपून स्वयंपाक तयार करून वाजत गाजत ट्रॅक्टरच्या ट्रॉलीतून इथे आणून इथे स्वयंपाकाचं प्रसाद वाटप होतं. एक खंत फक्त एवढी आहे की शासन दरबार हा मुद्दा मांडणारच आहे, कारण सध्या महायुती या सरकारमध्ये आदरणीय देवेंद्रजी आणि एकनाथजी शिंदे आणि अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली सरकारमध्ये आम्ही या संस्थांसाठी सगळ्या सेवा पुरवण्याकरता ज्या ज्या सुविधा उपलब्ध लागतात, कारण हे क वर्ग संस्थान आहे, क वर्ग तीर्थक्षेत्र आहे, या तीर्थक्षेत्राला सोयी करून व आम्हाला काही जमीन उपलब्ध करून द्यावी, जेणेकरून या जमिनीमधून आम्ही त्या संस्थांचा कारभार चालवून येथे महाप्रसाद करू व लोकोपयोगी व जनोपयोगी कार्य आम्हाला करण्यात सोपं जाईल. जय मल्हार, जय मल्हार, जय.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.